भावांनो, आज विषय काय आहे तर आज केली आहे आपण party.
अकराशे झालं, अकराशे.
इकडे शिस्त आहे, इकडे चाललंय गणपतीचं नियोजन चाललंय.
तर काय तर
ह्याला आलाय फोन आप्पांचा, दोन हजार सव्वीस च नियोजन चाललंय.
हॅलो.
आपले दोन बंदे बघूया. हे पबजीचं एक वेळ लागले ह्या बाहुड्याला आपल्या, आणि एक इकडे दिलजले.
अरे भैया, पुरीपेक्षा पबजी भारी.
हा, काय म्हणते बघा हे. हा, वन्स मोर, ए वन्स मोर. लाजला लाजला.
भावानं पोरी धोका देते, पण पबजी गाव धोका देणार धोका देणार नाही.
ते म्हणते पुरी धोका देतील पण पबजी धोका देणार नाही. हे आपल्या चौरे काकांचा बंगला आहे. काका काय नाहीत पण आपण आहे. हा एकटा एक party आपली जास्त चालू आहे.
ए माणसं की ए ए अरण्य,
आता काय सगळा कापा कापीचा विषय झालाय बघा.
ए गणेश जागीरदार, बस इथं बसले की तू बघ मोबाईल.
आचारी इथं काय आपले लव्ह स्टोरी वाले सगळे आहेत.
ए गण्या,
बघा आला
वाडकी.
Guys, just
ए जवळ घे
Just looking like wow.
Village life.
मोर घे.
किती आयले ना किती जायले.
टाक एकदा पाच सहा पाच सहा उलटून ह्यांना खाऊन दे.
इथंच येईल हा, परत आहे जावं म्हण नका.
नाही नाही हो, कसं बी होती.
परत गेले.
तुला हाक मारतोय टाक्यात.
मोर घे की
आता किती मोठं राहिलं?
झाला टाकलेला, फक्त परत पसरून दे, दुसरं काहीच नको.
एक उलटण टाकून पसरव सगळं, फक्त पसरव भाऊ माझ्यासाठी. हा बस.
वड मोर घे ती.
तर आता पार्टीचं नियोजन आहे आपलं भावांनो, आणि आता सगळ्यांनी लांब लांब बसायचं आहे.
गार लागते.
हे बघा, याला काय थंडी वाजायला लागली.
लोका त्या पाकिस्तानच्या गाडीने चेकच टाकून दिला
हम्म
पंच्याहत्तर हजारचा.
लाख म्हण.
पाच मिनिटं थांबा आता.
पंच्याहत्तर लाख नाही, पंच्याहत्तर हजारचा आहे.
आता आपलं घेऊ द्या पार्सल द्या. ए माग सरक ना बावडे.
पंच्याहत्तर हजार कुठनं लाख हे आणतो? एक लाख रात नीट बघत का
हर्षद भाऊ, बिर्याणी कशी झाली?
काय संपलं का भाऊ?
जोरात झाली.
क्वालिटी,
पण कायच नाही
खाल्लीच नाही विचारते.
क्वालिटी एक नंबर आहे.
क्वांटिटी,
जोरात आहे.
बस का देऊ?
स्माइल द्या ना इकडे मग. हा बस.
ए घे की ती मोर.
नियोजनाचा बादशाह, फुकट खाऊ नुसता फुका. मेन मेन कार्यकर्ते हे आहे आमच्या.
सगळा फुकट का माणूस.
काय टाकायचं किती, काय टाकायचं किती नाही, काय हे सगळा अंदाज ह्यांच्याकडे असतो बाबा. आणि हे बघा, हे दिसतात का? फुकाट काहीच नाही, काय नाही, फुकाट नुसतं मोकळ्यात काम होई. हे आपलं धावपळीचा माणूस आहे.
बघ हे किती
सामान फुकट दिलेला.
किती देऊ काय म्हणजे ए पोप्या घे की आपल्याला.
आणि हे बघा लव्ह स्टोरी सगळी गँग स्टोरी.
अरे पत्र तरी पाहिजे.
स्माइल कर ना बावडे. हा क्वांट क्वालिटी आणि क्वांटिटी सांगा
गेर ती गेर थांबा जरा, तुम्हाला सगळं सांगतो आम्ही.
क्वालिटी जोरात आहे,
आपली. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे सर?
आपण दोघंच बेकार राहिलोय आता.
रात्री आपली क्वालिटी
हर्ष,
जोरात आहे, एक नंबर क्वालिटी आहे,
क्वांटिटी.
क्वांटिटी
क्वांटिटी
जोरात आहे,
क्वांटिटी किती आहे?
क्वांटिटी किती आहे? क्वांटिटी बघायची का?
शंभर प्लस जोरात आहे.
किती किलोचं असेल रे? किती किलोचं असेल भांड?
चार किलो.
एवढं चिकन चिकन आणल्या
चार किलोचं भांड आहे. खायला किती जण आहे? हे एक, दोन, म्हणजे आम्ही सात जण आहे.
ह्यांना काय काढू
सात जण, चार किलोची बिर्याणी.
अरे गाड्या राहिला की
तर इथं नियोजन चालू आहे
आहे ना ते.
बघा. बकासूर, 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 काहीतरी तुमचे दोन वाक्य बोला. ए हा बकासूर
ए पोपे बघ तुला किती देऊ. पोपे हे ते बघ किती देऊ.
कसे नाद नाद फक्त बिर्याणीचा. हो का? मेन आचार्य आमचे. दोन शब्द तुमच्या ह्याच्यासाठी.
काहीच नाही, आम्हाला जेवून द्या ग. मी कांटा टाकीन नाही.
<laughs>
कांदा ही द्या की आम्हाला. का कांदा आहे का नाही?
कांदा वा, कांदा घेऊन ते घेऊन बघा. ह्याने घेतलाय किती आणि ठेवलाय शिल्लक किती.
घे की इकडं.
आता जस्ट
संकेतला कांदा लय लागतो ते बी सांग बरं.
बसू. संकेतला काय कांदा, संकेतचं बघा, संकेतचं चालू आहे.
फोन कोणाचा वाजायला लागला आता?
पाच मिनिटं थांबा.
इकडे जरा क्वांटिटी
आता आपले आपण पार्सल घेतलंय.
त्यांच्यापेक्षा जोरात झाले बिर्याणी.
कुलूप लावा.
बिर्याणी जोरात झाली ना बाप्पू पाटील? संकेत खतरनाक.
सुट्टी काय तुम्हाला काय म्हणलं मी लपती का बाहेर लपती.
गणेश, बिर्याणी कशी झाली?
क्वालिटी एक नंबर.
क्वालिटी. अथर्व, खतरनाक बिर्याणी झालेली आहे. जस्ट आता करू सुरुवात करू.
संकेत काकडी पाहिजे का
आता काय झालं यांची संपूर्ण आपली.
कुठं आहे?
थोडी?
कांदा आहा लय लागले.
कांदा की तर नाही व्हिडिओ कांदा.
द्या द्या, नाही राहू द्या.
ए बापूला किती कांदा अजून कांदा लय लागतो बापूला.
हात हाताला लय लागलेला आहे, टाका.
ए सुकी लागतो का नाही कांदा त्याला?
लय
ए फकीर माजलाय.
हम्म टाकायला लागते.
लय असे टाकत टाकते.
माहिती ऐ कांद्यावर तू हे पडलेला तुटोडा पडलेला कांद्यावर माणूस बाप पाटील.
बंद कर.
ए ए
अरे सुरुवात करू आता.
म्हणतो.
अरे बंद कर की.
काय का आणि चौरे काका जर म्हणलं गेलती
खतरनाक बनवली.
हम्म.
तर शेडमध्ये म्हणायचं सगळ्यांनी.
आचार्य
संकेत झेंडे.
संकेत झेंडे.
ना ना राधाकृष्ण पाटील.
राधाकृष्ण पाटील.
बंद झाला.
एकदम खतरनाक झाली. आता थोड्या वेळाने परत चालू करू व्हिडिओ.
चला ते सांगतो.